भैयासाहेब आंबेडकर तुम्हाला चालत नाही ना, आता भंतेजी सुराई ससाई जपानच्या भंतेजी तुम्हाला अध्यक्ष चालतो? हा प्रश्न विचारायला नाही पाहिजे ट्रस्टीला? कुठे नेऊन ठेवलं महाराष्ट्र माझा, कुठे नेऊन ठेवली दीक्षाभूमी माझी? म्हणजे हा एवढा गंभीर प्रश्न आहे. त्यानंतर आता शासनानं पत्र देऊन चुकले आहे, तहसीलदार, एडीओ, कलेक्टर, मी सर्व पत्र आणलेले आहे. यांनी पत्र देऊन चुकले की तुम्हाला दीक्षाभूमी नावाने पाहिजे असेल तर तसं पत्र आणा शासनाकडून. ऑलरेडी शासनानं पत्र पहिले दिलेले आहे I N D नंबरने, I N D number सहाशे एकसष्ट बासष्ट आणि सहा सहासष्ट दोनशे त्रेचाळीस नंबरचे पत्र आहे. मग इथल्या कमिशनरच्या नावाने केलं असतं तर हा एवढा मोठा घोळ झाला नसता. आज आम्हाला एवढीशा ठिकाणी ही सभा घेण्याची आवश्यकता नसती, आम्ही दीक्षाभूमीच्या यामध्ये सभा घेतलं असतं. आज ही काय वेळ आली आम्हाला, कारण आपण बोलत नाही. सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश सुद्धा चार चार न्यायाधीश पत्रकार परिषद घेऊन सांगतात लोकशाही धोक्यात आहे म्हणून. इथे आमची दीक्षाभूमी धोक्यात आहे, बाजूच्या स्मारक पाडून टाकले आहे पाचशे मीटर अंतरावर, आम्ही बोललो नाही. आज दोन्ही दीक्षाभूमी नावान नाही, बुद्धगया नावान नाही, तिथे पंडे बसले, मग आपण बोलणार कधी? मी गव्हर्नमेंट जॉबवर असताना सुद्धा मी एवढ्या माझ्या व्ही आय पी अधिकाऱ्यासोबत बोलू शकतो, त्यांना अटक करून दिल्लीला नेऊ शकतो, तर नागरिकांना किती अधिकार आहे? मग हा अधिकार आपण का नाही वापरत? हा प्रश्न आहे माझ्या पुढे. माझ्या मला ना तहसीलदार, एडीओ, कलेक्टर अनेक वेळा माझ्या आता चार महिन्यामध्ये मिटिंगा झाल्या, बैठका झाल्या, पण नाही. शेवटी त्यांनी मग लिहून द्यावं लागलं की तुम्हाला नावानं पाहिजे असेल तर शासनाकडून पत्र आणा. आता मी शासनाला पत्र लिहिलं, तिथं प्रज्ञा सिंग आहे, प्रज्ञा देशमुख आहे स अपर सचिव, आणि सचिव विजय वाघमारे आहे. ज्याला मी विजय वाघमारे सचिव आहे त्याला मी बारामध्येच अटक वॉरंट काढलं होतं चंद्रपूरला कलेक्टर असताना. आता तो माझ्या ऐकाल का पुन्हा? तो तर मला पुन्हा बदमाशमध्ये म्हणेल, अरे हा तर मला पहिलेच बारामध्ये अटक वॉरंट काढलं होतं. आता म्हणून समाजाचं काम आहे हे, एकट्याचं माझ्या मी पाठपुरावा करतो, कारण मी रेव्हन्यूच्या असल्यामुळे मी कोणाला सोडत नाही. आजही मी ते उदाहरण दिलं, रामदेव बाबाचं उदाहरण दिलं, दुसरं उदाहरण मी राहुल गांधीचं दिलं. कर्नाटकमध्ये तो मोदीबद्दल अपशब्द बोलतो, तो गुजरातमध्ये गुन्हा दाखल होतो दुसऱ्या स्टेटमध्ये. मग हे नागपूर हे भूमी महाराष्ट्राची आहे, ते इथल्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या कर्तव्यामध्ये कसूर केल्यामुळे यांच्यावर गुन्हे दाखल का झाले नाही? आज जज हैराण होऊ नये, परेशान होऊ नये, हतबल होते मी दिसल्याबरोबर. आता चौदा तारखेला ऑर्डरसाठी आहे, चार ऑर्डरसाठी माझ्या केसेस लागून आहे. त्यांना मागे सांगितलं तुम्ही दीक्षा दसऱ्याच्या पूर्वी जर ऑर्डर केलं तर माझा एक मोठा धमाका होईल, पण त्या तोही समजून गेलाय की यांना जर ऑर्डर केलं तर हा धमाका केल्याशिवाय सोडत नाही, कारण मी नऊ जजवर सुद्धा कारवाई केली आहे साहेब. जेव्हा नऊ जजवर मी कारवाई करू शकतो, त्यांचे पगार रोखलेले आहे, कारण त्यांना त्या पदावर राहायचा अधिकार नाही नैतिक. आता चंद्रपूरचे प्रेझेंट जे ज्येष्ठ वकील लोक आहेत, अठरा वकिलावर मी कारवाई केली आहे. तुम्ही त्या पदावर बसायचे लायकी नाही, लोकांना गुमराह करता म्हटलं, खोटे शपथपत्र करून देता, खोटे शपथपत्र करून वर्षानुवर्षे तुम्ही केस चालवता.
Article C R P C कलम तीनशे चाळीसनुसार मी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे आणि ती सुद्धा माझी चौदा तारखेला ऑर्डरसाठी लागलेली आहे. हे मी का सांगत आहे, कारण हे दीक्षाभूमी हे ऊर्जाभूमी आहे, प्रेरणाभूमी आहे, क्रांतीभूमी आहे, धम्मभूमी आहे. लाखो करोडो बौद्ध बांधवांची तिथं अस्मिता जुळलेली आहे आणि ते टिकवणे आमच्या हातामध्ये आहे. आज पंडे लोकांच्या हातामध्ये जात आहे. पूर्ण तिथं जे आंबेडकर कॉलेज आहे, ट्रस्ट एक असेल तर आंबेडकर कॉलेजची ट्रस्टी कसं राहील, ते दोन दोन ट्रस्टी कसे वापरणार? म्हणजे हा जो फंड येते ते आंबेडकर कॉलेजच्या नावाने तुम्ही गैरवापर करत आहे, अपराधापर करत आहे. आज चंद्रपूरच्या दीक्षाभूमीवर सुद्धा एक टॉयलेट नाही आहे सत्तर वर्षापासून. शोकांतिका आहे. जर तुम्ही अनुयायाला टॉयलेट एक उपलब्ध करून देऊ शकत नसाल तर तुम्ही एवढा मोठा फंड जो येते जाते कुठं, हा प्रश्न विचारायला नाही पाहिजे समाजाने? नाही विचारत आहेत. दोन वेळा पत्रकार परिषद मी तिथे घेतलो चंद्रपूरला, पत्रकार लोकांनी हे दिलं, कारण त्या जोरगेवार जो आमदार आहे त्यांनी मी फंड आणलो म्हणून त्यांनी पेपरला बातमी दिलं, मी अपक्ष आमदार राहून एवढा फंड अठ्ठावन्न करोड समथिंग सत्तावन्न लाख रुपये आणलं म्हणून. मी जेव्हा तिथल्या प्रज्ञा सिंगला विचारलं की हे देशमुख आहे अपर सचिव, तुम्ही दीक्षाभूमी नावान नसताना तुम्ही जागा दिलं कशी, फंड दिला कसा? आता ही जी दीक्षाभूमी आहे आपली आहे त्याच्या बाजूला दोन हजार एकवीसमध्ये पंजाबराव कृषी विद्यापीठ यांच्या नावाने डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ या नावाने सातबारा तयार झालेला आहे. जर दोन हजार एकवीसमध्ये सातबारा होतो तर दीक्षाभूमीच्या नावाने सातबारा का नाही होतो? तुम्ही त्याला पडकी इमारत दाखवलाय, झुडपी जंगल आज सातबारा दाखवलेले आहे दोन हजार एकवीसमध्ये. मग यांना लाजा वाटायला नाही पाहिजे का? आता मी तर बोलू शकत नाही किंवा मी अधिक कर्मचारी असल्यामुळे नाही, पण समाजाने यांना रस्त्यामध्ये पकडून जोडायला पाहिजे अधिकाऱ्याला. हा काय प्रकार आहे? कारण त्याला समजायला पाहिजे तिथल्या त तहसीलदार तलाठी एसडीओला की महाराष्ट्र जमीन महसूल अधिकार अभिलेख अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरच्या कलम तीन पाच सात नुसार त्याला जे जे काही दिसत असेल तिथं स्पॉटवर ते नाव लिहायला पाहिजे. मग तुम्हाला दीक्षाभूमी स्मारक दिसत असताना पडकी इमारत कशी दिसली, झुडपी जंगल कसं दिसलं? झुडपी जंगल केल्यामुळे त्या याला कंपनीला तुम्ही लीज दिलं एक रुपयाच्या लीजवर, तिथली आंबाझारीची दिलं आणि ही पण दिलं. आता हे वेळेवर जेव्हा माहिती झाल्यामुळे हा एवढा मोठा आमच्या जनसमुदाय, आमचे भीमराव आंबेडकर साहेब सुद्धा येऊन गेले तिथं आणि त्यामुळे एक समाजाचा रेटा झाला. एक तारखेपर्यंत त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की आम्ही सभा घेऊ. मी आम्ही पत्रकार परिषद घेतल्यानंतर तिथल्या गवई साहेबांनी चार वेळा पत्रकार परिषद घेतला. आतापर्यंत सत्तर वर्षाच्या काळामध्ये त्यांनी पत्रकार परिषद घेतल्याचे कधी आहे का उदाहरण? म्हणजे आता आम्ही पत्रकार परिषद घेतल्या तुम्हाला आता माहिती झालं.
त्यानंतरही ते समाधानकारक उत्तर देऊ शकले नाही, पब्लिकच्या समोर येऊन ते माहिती देऊ शकले नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी दीक्षाभूमीचे हे विद्रुपीकरण केल्यामुळे आणि हे सर्व प्रकार मी व माझ्या तो मित्र पत्रकार आम्ही उघडकीस आणल्यामुळे आज तिथं समथिंग झालं आहे, लेवलिंग झालं आहे, परंतु आमचा प्रश्न अजूनही सुटला नाही. कारण जोपर्यंत तुम्ही कोणतेही सातबारा पहा, कुठेही तलाठी, आता मी स्वतः तलाठी असल्यामुळे मला माहीत आहे, तुम्ही कुठलेही पहा, देवस्थानच्या जमिनी सातबाऱ्यावर आहेत, विठ्ठल मंदिर रुक्माईच्या सातबाऱ्यावर आहे, अनेक देवस्थानच्या मंदिर सातबाऱ्यावर आहे, तर दीक्षाभूमीच्या नाव सातबाऱ्यावर का नाही? बाजूची जमीन जर पंजाबराव कृषी विद्यापीठच्या नावाने सातबारा होतो तर दीक्षाभूमी नावाने, भारतीय बौद्ध महासभेच्या नावाने का झाली नाही? जेव्हा की शासनाच्या परिपत्रक आहे एकसष्टमध्ये, अजूनही त्या पत्रकाची अंमलबजावणी का केली नाही? तर माझ्या मी अधिकच्या आता जास्त बोलणार नाही कारण भरपूर आहे. तर मी माझ्या या मंचाच्या वतीने आमचे आदरणीय भीमराव आंबेडकर साहेबांना विनंती आहे, मी तर पाठपुरावा करत आहे, परंतु तुम्हीसुद्धा मंत्रालयामध्ये संबंधित सचिव आहे प्रज्ञा देशमुख यांना हा प्रश्न विचारा की जेव्हा शासनाच्या परिपत्रक आहे एकतीस पाच एकसष्टमध्ये की Deekshabhoomi Nagpur Bhartiya Bodh Mahasabha I N D बासष्ट एकसष्ट अब्लिक सहासष्ट दोनशे त्रेचाळीस नंबरच्या तुम्ही परिपत्रक काढलेले आहे, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकसष्टमध्ये त्या जमिनीचा ताबा दिलेला आहे शासनातर्फे, तर सातबारा दीक्षाभूमीच्या नावाने का केलं नाही? ह्या प्रश्नाचे उत्तर मागा. नसेल उत्तर देत तर ज्याप्रमाणे मी इथं एफ आर दाखल केले आहे त्याप्रमाणे यांनी सुद्धा, चाहे मग तहसीलदार असो, एस डी असो, कलेक्टर असो, कमिशनर असो, equal to before law article चौदा कायद्यापुढे सगळे समान आहे आणि यांचा वापर करून तुम्ही इथे सुद्धा मागणी करू शकता. आता आम्ही तर पत्रव्यवहार अनेक वेळा केलेला आहे, त्याचे उत्तर अजूनपर्यंत आलेलं नाही आहे. आता त्यांनी एक रायटिंगमध्ये दिल्याने आपल्याला पुन्हा एक भेट झालेली आहे की ते म्हणतात की शासनाचं पत्र आणा. आता आपण शासनाकडे पाठपुरावा करू आणि जर शासनाने सुद्धा याचे उत्तर दिलं नाही तर सत्तर वर्षापासून जेवढा काही फंड आलेला आहे हा फंड गेला कुठे, याच्यामध्ये किती लोक सामील आहे, त्यांच्या प्रॉपर्टीची इन्क्वायरी करा, त्यांची मालमत्ता जप्त करा, त्यांच्यावर एफ आर रजिस्टर करा. ही मागणी आपण करणार आहोत. मी तर केलं आहे पण समाजाने केलं पुन्हा हे होते. आणि राहिला ते ट्रस्ट बिलकुल करणार आहे. आणि पुढचा कार्यक्रम हा आपण इथे न घेता दीक्षाभूमीच्या जाहीर मैदानावर करू, कारण ही समिती तशी बरखास्त करण्यास पात्र आहे. एकोणीसशे बहात्तरमध्ये स्मारक समितीच्या बांधकामासाठी ती समिती स्थापन झाली. दोन हजार एक मध्ये बांधकाम झाल्यानंतर तत्कालीन राष्ट्रपती महोदय यांनी उद्घाटन केल्यानंतर ती समिती ॲटोमॅटिक बरखास्त करायला पाहिजे. आपल्या देशामध्ये लोकशाही आहे, बुद्धाच्या काळामध्ये सुद्धा लोकशाही होती, लोकशाही पद्धतीने मग नेमणूक करायला पाहिजे होते. जसे यांच्या बापाची वतनदारी असले आणि हे ठाण मांडून बसले आहे, अगोदर यांचे वडील होते, आता मुलं आहे, पुन्हा पुढे पडनातू येतील यांचे, म्हणजे हा काही प्रकार आहे.
त्यामुळे हे पूर्ण समिती बरखास्त झाली पाहिजे. मी तर मागणी केलं आहे, परंतु समाजाने सुद्धा भारतीय बौद्ध महासभेच्या मा माध्यमातून मागणी करणे, यांचं कधी ॲडिट झालं नाही आहे आठ वर्षापासून, ते सुद्धा आम्ही डॉक्युमेंट घेतलेले आहे. त्यामुळे हे तसेच समिती बरखास्त होण्यास पात्र आहे. फक्त समाजाचा रेटा नसल्यामुळे ते टिकून आहे. आणि अधिकाऱ्यांनी सुद्धा तेच सांगितलं आहे, तुम्ही जो त्यांच्या समिती बरखास्त करण्याच्या मागे लागा म्हणे, तुम्ही जर एवढा मोठा फंड आहे, बाकीचे आम्ही कार्यवाही करू. आणि त्यांनी आता एक आपल्याला हरिझेंडी दिलेली आहे की दीक्षाभूमी नागपूर भारतीय बौद्ध महासभा या नावाने सातबारा करायचा असेल तर शासनाच्या दोन लाईनचं पत्र आणा. आणि शासनाने ऑलरेडी पत्रव्यवहार केलेला आहे, एकसष्टमध्ये दिलेलं आहे. तत्कालीन आमदार भैयासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून आपल्याला सगळं काही मिळालेलं आहे. फक्त आता त्यांनी म्हटलं की आमच्या मंत्रालयात आग लागली, सहाव्या मंत्रालयात आग लागली असेल, बाकीच्या ठिकाणी थोडंच लागली आहे. आणि त्याच्या पत्र कमिशनरला दिलेलं आहे नावानं करा म्हणून. आता कमिशनर ऑफिसला आग लागली आहे का? नाही आहे. यांनी लिहून द्यावं आम्हाला इथे आग लागली म्हणून. म्हणजे हा गंभीर प्रश्न आहे. त्यामुळे आपल्याकडे सर्व डॉक्युमेंट उपलब्ध आहे. तसे मी एक पुन्हा आमचे आंबेडकर साहेबांना मी हे देणार आहे आणि हे पुन्हा पाठपुरावा करून पुढचा कार्यक्रम आपण इथे न घेता जाहीर आपण दीक्षाभूमीचे मैदानावर करू. bhartiy bodha mahasabha हे या नावाने, bhartiy bodha mahasabha दीक्षाभूमी नागपूर भारतीय बौद्ध महासभा अशा नावाचे ते टायटल आहे. आणि याच नावाने आपण रेकॉर्ड करून ही समिती बरखास्त करून दुसरी समिती लोकशाही पद्धतीने आपण नेमणूक करू. प्रत्येक जिल्ह्यातले प्रत्येक तालुक्यातले चांगले व्यक्ती घेऊ, तज्ज्ञ व्यक्ती. तुम्हाला पुन्हा एक सांगतो, आता एक संधी चांगली होती, आता समोर नि-, निवडणूक आहे. आमचे भंतेचे लोक आता इथं दिसत नाही आहे. एकनाथ शिंदेच्या इथं वर्षावासासाठी शंभरक लोक गेले. म्हणजे तुम्ही धम्मदानासाठी गेले, चिवरदानासाठी गेले, भोजनदानासाठी गेले, एक तरी भंतेजीने हा प्रश्न उच-, उपस्थित केला असता की दीक्षाभूमी नागपूर ही सडू अडुसष्ट वर्षापासून नावाने नाही, एक नावाने करा तरच आम्ही तुमच्या घरून उठतो, अन्यथा आम्ही इथून जाणारच नाही. तर दोन मिनिटामध्ये तो ऑर्डर करून देत होता, कारण त्यांना आता समोर इलेक्शन होतं, तो नाही म्हणत नव्हता. साडेपाच हजार त्यांनी आता जी आर काढले आहे दोन महिन्यात, तर दीक्षाभूमीच्या काढू शकत नव्हता का? ॲटोमॅटिक नसता काढलं तर पडत होते ते सर्व. म्हणजे एवढी मोठी संधी समाजा बांधवांनी चुकवलं आणि आमच्या आता भंतेजी लोकांनी चुकवून टाकलंय. म्हणजे निवड खाण्यासाठी आणि चिवरदानासाठी प्र-, करता म्हणून बाबासाहेबांनी त्यावेळेस सुद्धा एक शंका व्यक्त केली की भंतेजी हे सुद्धा तज्ज्ञ असले पाहिजे, अन्यथा समाजाचा सुद्धा लास होतो. आणि हे तंतोतंत उदाहरण आता आम्हाला दिसलं डोळ्यासमोर. एकाही भंतेजीनं त्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेला प्रश्न विचारला नाही दीक्षाभूमीबद्दल, अ म्हणतात म्हणजे खूप चू नाही केलं आहे. चिवरदान घेतलं, भोजनदान घेतले आणि काही धम्मदान घेतले आणि चाललेले. असे सुद्धा भंतेजी नको म्हणून हे समाजाचं आपलं काम आहे की जे जागृत समाज आहे, जागृत बांधव आहे, माझ्या नेहमी पोस्टवर तेच राहते, जबाबदार व जागृत नागरिक म्हणून काय करू शकतात हे माझं जिवंत उदाहरण आहे. एक नोकरीवर असलेला, तीन तीन नोकऱ्या मी सोडलेला व्यक्ती जेव्हा मी शासन